बोला.
काल आपण सांगितलेल्या रेकॉर्डिंगमध्ये चंद्रपूर आणि गोंदिया भागामध्ये 80% क्लाउड कव्हरिंग घेऊन पाऊस पडेल या संदर्भामध्ये काल माहिती दिली होती.
हं, हं. हो, नक्कीच.
त्याची सत्यता उतरत आज पावसाला देखील त्याचप्रमाणे तेच क्लाउड कव्हरिंग घेऊन पावसाचा सुरुवात झालेली आहे.
हं.
तर ही परिस्थिती नेमकी कधीपर्यंत राहील व राज्यामध्ये विविध जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाची परिस्थिती कशी राहील, शेतकऱ्यांना त्या संदर्भात माहिती द्या.
हो, हो. नक्कीच. सध्या गरमीची लेव्हल पाहता आणि मान्सून पूर्व पावसाची जी सध्या सरी बरसतात, बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी सदृश देखील पाऊस झालेला आहे.
हम्म. हो.
पण त्या तत्पूर्वी काही भाग सुद्धा बरेचसे त्यांनी सोडलेले आहेत.
हम्म.
आता दोन कंडिशनमध्ये पाऊस बरसतोय. एक तर मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी समाधानकारक आणि काही ठिकाणी अजून काहीही नाहीये.
हम्म. हम्म. हो.
तर अशा भागांना ह्या 2-3 दिवसात अजून पाऊस होणार आहे.
हम्म.
त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. व्याप्ती वाढते.
हम्म. हम्म.
व्याप्ती म्हणजे भाग घेण्याची जी कॅपॅसिटी असते पावसाची, ती आता वाढताना दिसते.
हम्म. हम्म. हो.
तर आज मराठवाड्यातल्या लातूर वगैरे भागामध्ये आणि तुमच्या भागामध्ये माझ्या माहितीनुसार सध्या चालू झाला असेल 21 तारखेला.
हो हो, सुरू आहे.
तर नागपूर सुद्धा घेणार आहे, चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी, गडचिरोली सुद्धा, हिंगणघाट सुद्धा हे परिसर घेणार आहे.
हम्म. हम्म.
आणि हा जो अवकाळी बरसतो आहे याला काय ते काय येत्या 5-6 दिवसामध्ये परत ब्रेक लागणार आहे.
हम्म. हम्म.
ब्रेक लागायची सुरुवात जी आहे ती दक्षिण महाराष्ट्रापासून 25-26 तारखेपासून होणार आहे.
हम्म. हा.
तुमच्याकडे 30 तारखेपर्यंत पाऊस कंटिन्यू चालणार आहे.
कंटिन्यू. हम्म.
आणि हा विजांचा कडकडाट, विजांचा अलर्ट, जे काही गोष्टी आहेत, अवकाळी आहे तोपर्यंत हे राहणार आहे.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यंदा मान्सूनवरती याचा परिणाम झालेलाच आहे.
हम्म. हम्म.
हा, तर दोन सायक्लॉन बनतात. एक उद्या परवा दिवशी बनते 23 तारखेला आणि ते म्हणते ते 26-27 बनते.
हा. हम्म. हम्म.
त्यामुळे दोन्ही सायक्लॉन बाष्प घेऊन जाण्यामध्ये पट्टा येते.
हा.
पण हे सायक्लॉन काळामध्ये सुद्धा, बनलेल्या काळात सुद्धा पाऊस होणार आहे.
हम्म.
त्यामुळे या काळात होणाऱ्या पावसामुळे काही कामं लवकर आवरतील, पण काही कामं खोळंबतील सुद्धा.
हम्म.
तर येत्या काळामध्ये शेतकऱ्यांना मान्सूनच्या वरती पेरण्या करायच्यात, पण मान्सून हा पहिल्या आठवड्यात व्यवस्थित नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
दुसऱ्या आठवड्यात तो बरसायला सुरुवात करेल, पण त्यावरती चांगला पाऊस पडलेल्या ठिकाणच्या पेरण्या सुरू होतील.
हम्म. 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 हम्म.
काही ठिकाणी दुसरा आठवडा शेवटच्या टोकाला पेरण्या होतीलच.
जूनमध्ये.
हम्म.
हम्म. हम्म.
हम्म.
तर शेतकऱ्यांच्या म्हणजे पंधरवाडा, जूनच्या पंधरवड्यापर्यंत शेतकऱ्या सर्व म्हणजे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या आटोपतील का या पावसासंदर्भात?
तर अशी हो, 15 पर्यंत, 11 ते 15च्या काळामध्ये जवळपास 60 ते 70% पेरण्या आवरतील. 30% पेरण्यांना पाऊस कमी पडल्यामुळे त्या खोळंबतील.
हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे
उद्या सुद्धा पाऊस आहे. हम्म.
संपूर्ण महाराष्ट्राची व्याप्ती घेईल का म्हणजे 20 जून पर्यंत पावसाची?
व्याप्तीचा जो कालावधी नाही, जो अवकाळी असाच व्याप्ती घेतोय असाच तो व्याप्ती घेणार आहे.
हम्म. हम्म.
जवळपास सर्वदूर पाऊस पडणारी जी कंडिशन आहे ह्या 2 वर्षात अजूनही घडली नाही.
बरं. हां हां.
म्हणजे आला की तो सगळीकडेच पडला असं केलं नाही.
हम्म.
महाराष्ट्राचा व्यास देखील मोठा आहे, महाराष्ट्र हा मोठा आहे आणि सध्या तो एक विभाग सुद्धा पूर्ण घेत नाही.
बरोबर.
उदाहरणार्थ तुमच्या भागात सध्या पोहोचवलोय, तो काही सर्व जिल्हे घेणार नाही, घेतले तरी सर्व तालुके घेणार नाही, आणि तालुके जरी घेतले तर सगळे गाव तो घेणार नाही, अशी कंडिशन आहे.
हो. नाही नाही. हम्म. हम्म. हम्म.
ज्या ठिकाणी पाऊस पडतो त्या ठिकाणचे लोक म्हणतात तुमचा अंदाज परफेक्ट आहे, पण ज्या ठिकाणी तो पडत नाही त्या तिथला शेतकरी म्हणतो तुम्ही सांगितलं पण आमच्याकडे आलं नाही.
हम्म. हम्म.
या दोघांचीही चूक नाहीये, कारण त्याच्यामध्ये व्याप्ती किती आहे, शेतकऱ्यांपर्यंत पाऊस कशा प्रकारे होणार आहे हे सांगण्याच्या मध्ये महत्वाचं आहे.
हं. बरोबर आहे. हां, हां. हं, हं.
त्यामुळे सध्या पडत असलेल्या पावसाची व्याप्ती जी आहे ती 60 ते 65% आहे.
हं, हं.
35 ते 40% भागांना तो पडणार नाहीये.
बरोबर.
पण ही जे टक्केवारी आहे ही भरून निघेल, तरीही 20% भाग त्यापासून वंचितच राहणार आहे.
हं, हं, हं.
सेम मान्सूनची कंडिशन आहे, ही व्याप्ती घ्यायला त्याला आठवडाभराचा कालावधी त्या काळातही लागणार आहे.
हां. हं, हं.
आपण म्हणतोय 15-16ला, पण काही ठिकाणी 20 पर्यंतही व्याप्ती जाऊ शकते.
अच्छा.
हा, फक्त घाई गडबड करू नका. बियाणं मातीत टाकण्यापूर्वी 10 वेळेस विचार करा.
हं, हं.
शेजाऱ्याने पेरलंय, आपण पेरायचं आणि हवामान अंदाजाकांना दोष द्यायचा, हे यामध्ये लागू होणार नाहीये.
हं, हं, हं.
त्यामुळे सगळ्यांना एक अलर्ट देण्यात येईल की या काळात तुम्ही बिनधास्त पेरणी करा, त्यावेळेस त्या मेसेजचं पालन तुम्ही करा.
बरोबर. हं, हं. हं, हं.
तोपर्यंत कुणीही मातीमध्ये आता सध्या वेळ पण नाहीये, मृग नक्षत्र अजूनही लागलेलं नाहीये, रोहिणी नक्षत्र आता लागतंय काही दिवसामध्ये.
हं. बरोबर. हं, हं.
तर अशा वेळेमध्ये शेतकऱ्यांनी फक्त आपली मशागत करून घ्यायची आणि उर्वरित राहिलेली कामं करून घ्यायची.
हं.
पेरणीचा वेळ अजून बाकी आहे.
बरोबर. तरी त्या संदर्भामध्ये आपण पूर्वनियोजन वेळोवेळी शेतकऱ्यांना आपल्या चॅनल मार्फत देत राहू.
चालेल. नक्कीच देत राहू.
हा.